ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून मंगळवारी यात्रेतील मानकरी सुहास दर्गोपाटील यांच्या घरी मंगलमय वातावरणात देवाऱ्यामध्ये दिवे बसविण्याचा कार्यक्रम पार पडला. यात्रेनिमित्त दरवर्षी मानकऱ्यांच्या घरी दिवे बसविले जातात. ही परंपरा नऊशे वर्षापासून चालत आली आहे. सोमवारी सकाळी यात्रेतील मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या उपस्थितीत मानकरी सुहास दर्गोपाटील यांच्या घरी भक्तिभावाने दिवे बसविण्यात आले. याप्रसंगी पूजाविधी व नैवेद्य अर्पण केल्यानंतर राजेश हब्बू, अमित हब्बू, शिवकुमार हब्बू यांची पाद्यपूजा करण्यात आली. नीलाबाई दर्गोपाटील, महानंदा दर्गोपाटील, रतन मानवी, श्रुती दर्गोपाटील बंडे, प्राजक्ता दर्गोपाटील हेले, पद्मावती दर्गोपाटील, नीरज मानवी, प्रभुराज मानवी आदी उपस्थित होते.
इकडे थोडंसं बघायचं. ए गुंड्या.
तेच आहे.
नाराव दर्गो पाटील. आज सिद्धरामेश्वरी या यात्राचं सुरुवात झालेली आहे, जी परंपरानुसार चालत आलेली आहे. आजपासून दिवे मानकऱ्यांच्या घरी दिवे बसवण्यात येते आणि महाप्रसाद जसं सिद्धरामेश्वरचे ल आपल्या घरात म मुलांचं लग्न करतो त्याप्रमाणे सिद्धरामेश्वरची यात्रा ही लग्न समारंभ तयारीपासून करावं लागते. आणि ह्याच्यात बस्ता बांधणे किंवा हे तिखट कलर्स करणे जे काय असेल.
आज तुमच्या घरात काय केलं जात आहे?
आज आमच्या घरात दिवेला बसवण्यात येतं आहे. बसवून त्याच्यानंतर महाप्रसाद दिला जातो सर्वांना. आज हा हिऱ्याबोरांचा पादपूजा होऊन त्यांच्यानंतर जे काही विधी चालू होते आजपासून ह्याच्यापुढं सर्वांच्या घरी विधी चालू होते. दिवे बसवण्याचा कार्यक्रम ज्याच्याकडे काय असेल त्याप्रमाणे विधी ज्यांच्या ज्याच्या ह्याच्या तारखेप्रमाणे त्यांना विधी चालू होते.
आणि यात्रेत तुमच्याकडे कुठला मान आहे?
आम्हाला यात्रेत विड्याचा मान आहे. हां, आम्हाला दोन नंबर काठीचा विड्याचा मान आहे.
Okay, thank you.